Chhatrapati Shivaji महाराजांचा हा अश्वारूढ पुतळा माझ्या मागे आहे. असाच एक पुतळा mapusamarketच्या समोर आहे. तो शूट करता नाही आला, परंतु रस्त्यावरून जाताना हा महाराजांचा पुतळा दिसला. छाती अभिमानाने फुलून आली. छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा पुतळ्याच्या समोरील भागावर दर्शवलेली आहे. नमस्कार, गोव्याच्या या दुसऱ्या ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आज आपण जातोय साऊथ गोव्याला. मागील ब्लॉगमधील सेंट ॲलेक्स चर्चच्या समोरील हा रस्ता, सुंदर व्ह्यू आणि वेल मेंटेन केलेला हा रस्ता तुडवत जाऊया. चला साऊथ गोवा भटकूया आणि त्यात लपलेली vasai शोधूया. आम्ही आहोत ओल्ड गोव्याच्या रस्त्यावर, पुढे जात आहोत आणि रस्त्यामध्ये आम्हाला एक डाळिंबासारखं दिसणारं फळ दिसलं. जर तुम्हाला या फळाचं नाव माहिती असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि या रस्त्याच्या दुतर्फा तुम्हाला सुंदर जुनी अशी घरं दिसतील. दोन्ही साईडला रस्त्याच्या ही घरं आहेत. गोव्याला जाताना तुम्हाला जागोजागी नारळ दिसतील. शहाळं महाग आहे, 60 रुपये दराने तुम्हाला मिळेल. आणि वस्तुस्थिती ही आहे की गोव्यामध्ये शहाळी किंवा नारळाची झाडं खूप आहेत, पण शहाळी महाग आहे. लियाम एन्जॉय करतोय पाणी. Liam, how is it? Good? Old गोव्याला जाताना अजून एक गावाचं नाव जवळचं वाटलं, merces मेर्शी मेर्शे. तर तू कच्चा आमच्या वडवळी भाषेमध्ये आणि मग आम्ही उत्तर देतो, मी मूळचा मर्सेसचा, मी मर्शियरचा. तर मेर्शी आमच्या वाढवळी भाषेमध्ये म्हणजे जवळची. merces हा शब्द मर्सी या शब्दावरून आलेला आहे, ज्याचं नाव आहे, ज्याचा अर्थ आहे दया. आणि दयामाता चर्च vasaiमध्ये पोर्तुगीजकालीन चर्च आहे, जे पोर्तुगीजांनी बांधलं होतं merces. इथे सुद्धा our lady of mercy नावाचं चर्च आहे, ते आपल्याला शक्य असल्यास आपण एक्सप्लोअर करणार आहोत.
Merces गावामध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आहोत गोव्यातल्या merces या ठिकाणी. वसईतलं merces नव्हे, परंतु साम्य दोघांमध्ये सेम आहे. वसईतलं merces आणि गोव्यातलं merces आणि हिरवगार आहे, सुंदर. माझ्या मागे हे चर्च आहे, Our Lady of merces, आणि हे सध्या तरी बंद आहे. सकाळच्या वेळेला हे मिसासाठी ओपन होतं, परंतु याची इमारत आपण बाहेरून पाहू शकतो. हा जो दोर तुम्हाला दिसतोय हा आहे चर्च बेलचा दोर आणि दुपारी 11:45 वाजता म्हणजे अंजेलूच्या वेळेला, संध्याकाळच्या अंजेलूच्या वेळेला आणि इतर महत्त्वाच्या वेळी चर्चची बेल वाजवली जाते. चर्चचं कौलारू छत, आतमध्ये सुद्धा कौलारू छत आहे असं इकडल्या स्थानिकांकडून मला समजलं. हे आहे चर्चचं मूळ स्वरूपातलं कौलारू छत. नमस्कार, पुन्हा एकदा गोव्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा आहे गोव्यातला आमचा दुसरा दिवस आणि गोवा आणि वसईमध्ये मला बऱ्याचशा प्रमाणामध्ये साम्य जाणवतं. रस्तोरस्ती असणारे क्रूस, त्याच्यानंतर पोर्तुगीजकालीन चर्चेस, ख्रिस्ती धर्मियांची आहार परंपरा किंवा वेश धारण करण्याची पद्धती याच्यामध्ये साम्य आहे. रस्ते सारखे आहेत. गावातील वातावरणसुद्धा बऱ्याचशा अंशी गोवा आणि वसईमध्ये सारखं आहे आणि सुंदर समुद्रकिनारे जे गोव्याला सुद्धा आहेत आणि वसईला सुद्धा आहेत. गोव्यातील चर्चेस आणि वसईतील चर्चेस याच्यामध्ये बऱ्याचशा प्रमाणात साम्य आहे. काल आपण पाहिलं की merces, our lady of mercy किंवा merces नावाचं गाव आणि चर्च तुम्ही इथे पाहिलं. आता मी रस्त्यावरून जात असताना आम्ही ओल्ड गोव्याला जातोय आणि रस्त्यामध्ये आम्हाला आढळलं माय दे देऊस चॅपल नावाचं चर्च आहे पालीला, वसईमध्ये पाली नायगावजवळील, नायगाव स्टेशनजवळील एक ख्रिस्त मंदिर आहे ज्याचं नाव आहे माय दे देऊस. हे चॅपल आता बंद आहे, परंतु मी तिची एक झलक तुम्हाला दाखवतो.
चॅपल म्हणजे काय, तर ख्रिस्त मंदिराची लहानशी आवृत्ती, ज्याच्यामध्ये स्थानिक लोक एकत्र येऊन आपली जागा डोनेट करतात आणि एक छोटंसं ख्रिस्त मंदिराचं आवृत्ती बांधतात, ज्याला आपण चॅपल म्हणतो. आणि मुख्य जे ख्रिस्त मंदिर असतं किंवा चर्च असतं ते जवळपास असतं किंवा दूरवर असतं, त्यामुळे आसपासच्या लोकांना सोयीस्कर व्हावं म्हणून एक चॅपल बांधलं जातं. आपल्या वसईमध्ये सुद्धा चॅपल आहेत, परंतु ते ख्रिस्त मंदिराला लागूनच आहे, जिथे लोक रोज जाऊन प्रार्थना करू शकतात. तर आता आपण आहोत मडगावला जायच्या रस्त्यावरून फातोर्डाला जाताना एक उजवं वळण लागतं. इथून जरा मध्ये गेल्यावर तुम्हाला दोन चर्चेस बघायला मिळतील. एक आहे मदर ऑफ गॉड चर्च आणि एक आहे our lady of remedy. ही दोन्ही चर्च गोव्यामध्ये आहेत आणि वसईमध्ये सुद्धा आहेत. तर ती आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. vasai आणि गोव्यामध्ये जे साम्य आहे त्यातलं हे दुसरं कारण. माझ्या मागे सुंदर व्ह्यू आहे. दोन्ही बाजूला शेतं आहेत. भात शेतीसाठी, भात शेती त्याची कापणी झालेली आहे. हा मधला रस्ता आणि आजूबाजूला सुंदर नारळाची झाडं, क्रॉस आणि कौलारू घरं. त्या पलीकडे तुम्हाला अजून एक चॅपल दिसेल. गोव्यामध्ये जागोजागी तुम्हाला चॅपल्स दिसून येतील. तर माझ्या मागे आहे Betalbatim इथलं our lady of remedy church. जसं रमेदीला, वसईमधील रमेदी इथे our lady of remedies church आहे, रमेदी माता तीर्थस्थान, तसं हे आहे Betalbatim our lady of Remedios church. तर गोव्यामध्ये माझोर्डाजवळ हे चर्च आहे. तर गोव्यातील बहुतेक चर्च ही कौलारू आहेत आणि त्याचं बांधणी एकाच धाटणीची आहे, हे तुम्हाला दिसेल. हे आहे वे ऑफ the cross. जेव्हा उपवास काळामध्ये ख्रिस्ती धर्मीय प्रार्थना करतात तेव्हा 14 क्रुसाची स्थानं आहेत, त्यातलं हे पहिलं स्थान आहे. तर इतर 13 क्रॉस अशाच प्रकारे आसपासच्या परिसरामध्ये तुम्हाला आढळून येतील. या धाटणीचं बांधकाम तुम्हाला vasai किल्ल्यातील पोर्तुगीज चर्चमध्ये सुद्धा दिसून येईल.
गोव्यातील या चर्चच्या मुख्य आल्ताराच्या उजवीकडे असणारी ही उपवेदी Saint Peter, Saint Anthony, Joseph यांच्या इमाजी या वेदीवर आहे. ईस्टरच्या मेणबत्तीजवळ असणारी ही डावीकडील वेदी आणि मुख्य आल्तारावर असणारी रमेदी आईची इमाज. भव्य आल्तारावरील नक्षीकाम व वेदीच्या छतावर केंद्रस्थानी ख्रिस्त बलिदानाचे प्रतीक असणारं हे कोकरू मन आकर्षून घेतं. चर्चची भव्यता, शांतता, गंभीरता आणि भक्तीसाठीचं अनुकूल वातावरण हृदयाचा ठाव घेतं. ही आहे कॉयर गॅलरी. येथून चर्चचं कॉयर मिसा बलिदानासाठी आणि उपासना विधीसाठी सुंदर सुमधुर संगीत सादर करतं. मुख्य चर्चच्या दुतर्फा संतांच्या इमाजी लाकडी आल्तारात ठेवलेल्या दिसतात. Our Lady of Remedies Church पाहिल्यानंतर पुढे गेल्यावर इथे एक समुद्रकिनारा आहे, betalbatim नावाचा, जर मी चुकत नसेल तर. आणि हा समुद्रकिनारा इतका पर्यटकांनी गजबजलेला नसतो, परंतु आसपास थोडेफार रिसॉर्ट्स आहेत, त्यामुळे संध्याकाळी इथे गर्दी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण compare to North Goa, South गोव्याचा हा पार्ट जो आहे तो तितकासा पर्यटकांनी गजबजलेला नसल्यामुळे शांतता आणि सुंदर वातावरण तुम्हाला इथे दिसेल. हा आहे बीचवर जाण्याचा रस्ता.
तर आपल्या vasai आणि गोव्यामध्ये साम्य असणारी अनेक गोष्टी आपण आजच्या या व्लॉगमध्ये पाहतोय, परंतु एक साम्य मला आढळत नाही. इकडला जर तुम्ही समुद्रकिनारा नोटीस केला असेल तर खूप स्वच्छ आहे. तुम्हाला एकही प्लास्टिकचे तुकडे इथे दिसणार नाहीत. दूर दूरपर्यंत तुम्हाला वाळूच नजर येईल. एक प्लास्टिकची बॉटल किंवा प्लास्टिकच्या पिशव्या नाही आहेत. कचरा वेचक कचरा उचलून नेत आहेत आणि इथले पर्यटक कमी असल्यामुळे कचरा तुम्हाला कमी दिसतोय. सर्वत्र वाळू दिसते, निळाशार समुद्र, शांतता. परंतु आपल्या वसईमध्ये जर तुम्ही पाहिलं तर वसईमध्ये आणि आपल्या इतर ठिकाणी जे पर्यटक येतात कचरा तिथेच ठेवून जातात. आणि आपल्या वसईमध्ये अनेक अशी लोकं आहेत जे या सगळ्या गोष्टी किनारे साफ करण्यासाठी स्वयंसेवक म्हणून दर शनिवारी दर रविवारी काम करतात. त्यांची लिस्ट मी या व्हिडिओच्या खाली देईल. तुम्हीसुद्धा कचरा उचलण्यासाठी आणि आपला समुद्र स्वच्छ ठेवण्यासाठी हातभार लावू शकता आणि आपले समुद्र किनारे या बीचसारखे स्वच्छ, नितळ आणि सुंदर ठेवू शकता. Liam, look here. Where are we? And can you just tell me the color of this sand? हां, लियम वाळू दाखवतो. कोणत्या रंगाची वाळू आहे लियम? सोनेरी. कोणत्या रंगाची आहे?
सोनेरी.
सोनेरी. तर माझ्या मागे जे आहे तिथे ते आहे मॅटिल्डाज गेस्ट हाऊस, जिथे आम्ही राहतोय. आणि इथे तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे की प्रत्येक घरासमोर तुम्हाला अशा प्रकारचे क्रॉस दिसतात. आता इथे दोन क्रॉस अशासाठी आहेत की इथे दोन घरं आहेत, दोन गेस्ट हाऊस आहेत, एक आणि हे दुसरं, आणि त्या दोघांच्या पायाभरणीचे क्रॉस तुम्हाला इथे दिसतील. अशा प्रकारचे क्रॉस तुम्हाला जागोजागी थोड्या बहुत प्रमाणामध्ये डिझाईनमध्ये फरक, परंतु सेम आकाराचे आणि सेम पद्धतीचे क्रॉस समप्रमाणामध्ये प्रत्येक घरासमोर तुम्हाला दिसतील. आणि हे मी इथल्या स्थानिक या घराच्या मालकिनीला विचारलं आणि त्यांनी सांगितलं की पायाभरणीच्या वेळेला आम्ही क्रॉस ठेवतो आणि मग शुभकार्याला प्रारंभ करतो. आपल्याकडे पायाभरणी करताना वेगवेगळ्या प्रथा असतात. गोव्यामध्ये ख्रिस्ती धर्मियामध्ये ही प्रथा आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता की फणससुद्धा आहेत. गोव्याचे फणस अगदी खालपर्यंत, म्हणजे 2 वर्षाच्या मुलाचा हात पोहोचेल इतक्या खालती लगडलेले आहेत. आता आम्ही आहोत घराच्या मागे असणाऱ्या calingute बीचवर. आमच्या होमस्टेपासून अगदी 2 ते 3 मिनिटाच्या वॉकेबल डिस्टन्सवर हा सुंदर असा समुद्रकिनारा आहे. गोव्याच्या नॉर्थ साईडमध्ये तुम्हाला दोन bagabeach आणि calingute बीच याच्यामध्ये जर तुम्ही फरक केलात तर calingute बीच जो आहे हा कमी वर्दळीचा बीच समजला जातो.
गोव्यामध्ये वसईसारखा पाववाला आहे. वसईमध्ये जसं आपण पाववाला म्हणतो, वसईसारखा पाववाला तुम्हाला गोव्यामध्ये आढळून येईल. गोव्यामध्ये त्याला म्हणतात पोदेर. त्याच्याकडे काय काय आपण पाहूया. ही छानशी टोपली आहे आणि टोपलीमध्ये वेगवेगळ्या आकाराचे पाव आहेत. नरम पाव, रिंगसारखे असणारे पाव.
10 रुपीस है, 8 रुपये पीस है, ये 10 रुपये पीस है.
ए पाव में और ए पाव में क्या फर्क है?
ये रोटी है, गेहूं का, ये मैदे का है.
गेहूं का.
हाँ हाँ, ये भी मैदे का ही है.
ओके, ये गेहूं का है. और ये रिंग वाला मैदे का. ओके. मंडळी, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटेचा आयकन दाबा आणि हा व्हिडिओ इतरांशी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.